नमस्कार, मी डॉक्टर आलमगीर अब्दुल मुजावर, BMS करून मी MS degree केलेली आहे. पोटविकार, गुदविकार म्हणजेच मूळव्याध, भगंदर, फिशर, पेरिअनल ॲब्सेस याच्यामध्ये मी स्पेशलायझेशन केले आहे. गेले 20 वर्षे मी कोंगनोळी येथे प्रायव्हेट प्रॅक्टिस करत आहे. आता कवठेमहांकाळ येथे नव्याने आपले आशीर्वाद हॉस्पिटल या नावाने हॉस्पिटल आपण चालू केले आहे. सदर हॉस्पिटलमध्ये आधुनिक दुर्बिणीद्वारे मूळव्याधीची तपासणी, त्याचबरोबर आधुनिक लेसर मशीनद्वारे मूळव्याधीवर उपचार करण्यात येतात. आजच्या धाकधुकीच्या जीवनामध्ये, बदललेल्या जीवनशैलीमध्ये व बदललेल्या आहारशैलीमुळे, व्यायामाच्या अभावामुळे सर्रास मूळव्याध हा आजार कॉमनली सर्वांच्या मध्ये आढळून येत आहे. मूळव्याधीचे मूळ कारण आहे हे अपचन. पोटाच्या विकारामधून मूळव्याध उत्पन्न होतो. अपचन झाल्यामुळे आपल्याला पूर्णपणे पोट साफ होत नाही. संडास करताना आपल्याला कुंथावे लागते. त्यामुळे त्या गुदद्वारावरती प्रेशर पडून आपल्याला मूळव्याध, भगंदर, त्याचबरोबर फिशर असे विविध आजार उत्पन्न होतात. आपल्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये आपण अचूक निदान व लेझर मशीनद्वारे योग्य उपचार करण्याचे प्रयोजन केलेले आहे. नमस्कार.